नमस्कार, मस्त असा चोको लावा केक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक कप मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे पाव कप कोको पावडर घेतलेली आहे. हा जो केक आहे तो खूप छान बनतो. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. वन टीस्पून मी इथे बेकिंग पावडर टाकून घेतलेली आणि वन थर्ड कप मी इथे पिठी साखर टाकून व्यवस्थित हे चमच्याने मी मिक्स करून घेतलेले आहे. यातच आपण फोर्टी एम एल एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. कुठलंही ओडरलेस ऑइल आपल्याला यात ॲड करायचं आहे. वन टीस्पून आपल्याला यात व्हॅनिला एसेन्स टाकायचं आहे आणि अर्धा कप आपल्याला दूध हळूहळू करून यात टाकून एकाच डिरेक्शनने आपल्याला हे फेटायचं आहे आणि अशा पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपण ग्रीस केलेल्या या कपकेक मोल्डमध्ये हे टाकून घ्यायचे. अगोदर आपल्याला हे थोडं थोडं फील करायचं आहे, नंतर आपल्याला यात चॉकलेटचे चंक्स टाकून घ्यायचे आणि वरतून पुन्हा आपल्याला बॅटर टाकून हे फील करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे ओव्हर बेकिंग करायची नाही आहे. दहा ते बारा मिनिटांमध्ये आपले हे कपकेक बेक होतात. ओव्हर बेकिंग केल्याने हा जो लावा आहे तो पूर्णतः ड्राय होतो. आता हे आपल्याला दहा मिनिटांसाठी ओव्हन मी ऑलरेडी प्रीहिटिंगसाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला बारा मिनिटांसाठी हे बेक करून घ्यायचे. आता हे मी बेकिंगला ठेवत आहे. बेकिंगनंतर तुम्ही ते बघू शकतात केक किती छान आपले हे फुललेले आहेत. आता आपल्याला याला डेकोरेट करून घ्यायचं आहे, ज्यात मी थोडीशी पिठी साखर आणि चॉकलेट मी ड्रिझल केलेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.